फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ता वाजलेले आहेत दहा वाजलेले आहेत आपले. तर बाकी सर्व जी सकाळची कामं आहेत ते सर्व माझं आवरून झालेलं आहे. आणि हो, ऑफकोर्स आज आहे संक्रांत आणि माझी लग्नानंतरची दुसरी संक्रांत आहे. तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपले व्लॉग्स नाही आहेत, तर मला आज शूट करूया. डोहाळ जेवणाचा पण व्लॉग आहे, तो पण मी नक्की टाकेल, तुम्ही असेच कनेक्टेड राहा. तर काही जण, बऱ्याच जणांच्या असतात की पूजा वगैरे चालत नाही, तर तरी पण आपण सुगडपूजन करणार आहोत. तर काय काय तयारी केली हे तुम्हाला दाखवते आणि माझ्या मदतीला कोणाला हे सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर आमच्या सासूबाई इथे <laughs> मला मदत करायला आलेले आहेत. तर सर्वच तयारी आपण इथे ऑलमोस्ट केलेली आहे. तर जी कशी पूजेची मांडणी वगैरे आहे ते आता आपण करून घेऊयात. सो इथे सर्व सुगड वगैरे खाली त्याच्या पीस टाकायला देऊ का काकू?
हो, हे सुगडे मांडायचे का?
हो हो, इथं मी दोन पीस ठेवले होते, हा मी देते.
तांदूळ दे मला.
हो, तर आई गावाला गेलेले आहे, त्याच्यामुळे माझ्या मदतीला आले आहेत काकू. सो त्या आज येतीलच. चलो,
याचे तुकडे करावे लागतील ना गं?
ऊसाची बारीक आहेत ना तुकडे काकू?
आहे का?
हो हो, केले सगळे, यांनीच केले काय सगळे आहेत. हा, मी देते तुम्हाला काढून. मला एकदा एकदा सेट करू दे आहे, इकडून लावते. आणि काय पाहिजे मला सांगा.
ब्लाऊज पीस हा टाकू का?
हो चालते. खाली पण आहे तो पण आहे, तुझ्या वरी झाकायला मी दुसरी देते. तर अशा प्रकारे इथे पूजेची मांडणी सुरू झालेली आहे.
अजून आणू का?
तर देवीचे सुद्धा आम्ही पाच खणं स्पेशल वेगळे भरून घेतो.
मग अजून आणू.
तर खाली तांदूळ टाकून घेतलेले आहेत आणि त्यावर एक एक खण काकूनी ठेवून दिलेला आहे. तर एरवी आई असतात मदत करायला, तर बऱ्याचशा गोष्टी त्या करून ठेवतात. आणि इथे काकूनी एक एक ठेवून त्यानंतर आपण जे काही वाण घेतो त्याच्यामध्ये जे काही गाजर, ऊस, बोर, कोंब्या जे काय असतं ते आपण एक एक करून त्याच्यामध्ये भरून घेतो.
टाकू एक एक आता.
वालाची शेंगसुद्धा असते. तर सर्व अखंड असं वाण इथे मी ठेवलेलं आहे.
सगळे असे मोठे मोठे केले असे बरोबर.
ते ना तुटत होते ना, ते आपोआप मधून चिरत होते कसं पण त्याची, त्यांनी मोठे मोठे असे आणले होते. तर तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीनं सुगड पूजन केलं जातं हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता हे काय जाम आहे,
जाम हो अख्खंच ठेवून जाते, कुठल्या एका ह्याच्यात ठेवून द्या.
आता कुठे ठेवू?
मी चिरले नाही ते, बाकी अख्खंच ठेवलं सगळं, चालेल ना?
आणि हे
आणि इथे या गव्हाच्या ओंब्यासुद्धा आल्या होत्या आमच्या गार्डनमध्ये, तर त्यासुद्धा तोडून घेतलेल्या आहेत.
लावावं लागेल. पाच आहे का?
पाच पाचच आहेत हा, म्हणजे दोन इथे ठेवा, तीन तिथे लावून देऊ. कुठले दोन इथे,
ओटी कुठं ठेवायची पण? ओटी इथं ठेवू ना?
हो इथे ठेवून द्या ना. हे झालं की आरती करून घेऊ मग देवीची आरती होते.
हो हो. एक गणपतीची घेऊ आधी, मग देवीची घेऊ.
हो.
हो हो हो.
तर इथे आपली पूजा आणि देवीची आता ओटी वगैरे भरणं चालू आहे.
तर बाकीची सर्व मांडणी करून पूजा करून झाल्याच्यानंतर मी सुद्धा इथे सुगडची पूजा करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं देवीचे जे सुगड पूजन आहे ते आम्ही करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर माझे जे आहेत सुगडे ते सुद्धा काकूनी मांडून दिले आणि नंतर मग मी त्याचीसुद्धा पूजा करून घेतली आहे.
आदित्यवर्णे तपसो बीजातो अनभिः सखा प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु. शुक्तिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशां अभूतिं समृद्धिं च सर्वाणि धनुर्द्वारगन्धद्वारं दर्शामि नित्यपुष्टां करिष्यामि. ईश्वरी अल्पगामिनी हिरण्मयं प्रभृत गावो अश्वश्वामिन्देवं शुचिप्रयतो भूत्वा जुयादाजमनो श्रियं पंचदश चंच श्रीकामं सततैर्वृत पद्मानामे पद्मरूप. कर पूजा येतील त्यांना काही वाटलं तर.
काय होतं काकू?
हे बघ, हा कपडा ठेवू पोळ्यांखाली चालेल?
नाही, हा नाही चांगला नाही आहे सध्याचे राहू दे त्याच्यातच, मी आले की देते तुम्हाला.
नाही, ठीक. आपल्याला वाटलं
हो हो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी
शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते.
देवी सौभाग्यवती नमोस्तुते. राधे राधे सर्वकामाक्ष देवी रूपं देहि जय देहि यशो देहि.
दुसरी संक्रांत ना तुझी?
हो, <laughs> दुसरी संक्रांत, दुसऱ्या संक्रांतीला
करावं लागेल तुला आता.
अस्तु श्री भवंतु सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर मुकुट सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय
दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं.
रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाळ कृष्ण भगवान की जय.
आणि त्यानंतर अशा प्रकारे आम्ही इथे देवीची आरती करून घेतलेली आहे आणि इथे आपले सुगड पूजन संपन्न झालेलं आहे.
रुक्मिणी माता की जय, तुळजा भवानी माता की जय, लक्ष्मी माता की जय.
जय. आई राजा
उदय उदय सदानंदेचा उदय उदय. तर अशा पद्धतीनं आपली पूजा इथे संपन्न झालेली आहे. सुद्धा सुगड पूजन झालेलं आहे आपलं. मुनीला सुद्धा आपण दिलेले आहे. तर अशा पद्धतीनं झटपट आपलं सुगड पूजन झालेलं आहे. तिळगुळ घ्या, गडबड
हो.
सांडू नका, नको
गोल गोल बोलायचा. हम्म.
खाऊन घ्यायचं, खाऊन टाकून काय.
हा, नको नको.
तर सगळ्यांना मी इथे तिळगुळ दिलेला आहे.
चल स्वयंपाकाचं काय आहे ते बघूयात. काय म्हणले काकू, झालं का पोळ्या?
मी लावून गेलेले आहे आणि आता आपण भाजी करणार. भाजीचं पनीर करतो छानसं. इथे पनीर आपण उकडून घेतलेलं आहे. मसालासुद्धा काढून घेतला आपण. तर आज इथे पनीरची भाजी आपण करणार आहोत. तर ती मी माझ्या पद्धतीनं कशी करते ते तुम्हाला थोडक्यात सांगते मी.
तर अशा पद्धतीनं आजचं घाईघाईमध्ये सगळ्या गोष्टी चालू आहेत. चालू आहे आपली पनीरची भाजी. इथे मसाला मी जेवढे खाडे मसाले ते टाकून घेतले अख्खे. आणि इथे जो अद्रक लसूण आणि ओल्या खोबऱ्याचा मसाला आहे तो मसाला टाकून घेतलेला आहे.
तो छान होतो. त्यानंतर आपण हा जो मसाला केलेला आहे तो पण मसाला इथे टाकून देणार आहोत. तर याच्यामध्ये कांदा वगैरे आहे
आणि सोबत थोडं टोमॅटो देखील टाकलेला आहे.
छान तेल सुटेपर्यंत आपण याला भुनून घेणार आहोत.
त्यानंतरचं मी बाकीचं मसाले वगैरे घातलेत मी, पण ते शूट करायचं राहून गेलं माझ्याच्याने. तर सर्व मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि खिचडी आपल्या इथे छान झालेली आहे.
खिचडी झालेली आहे.
तर मस्त मटार होते, भरपूर असे मटार टाकून इथे छान आपण अशी इथे खिचडी केलेली आहे.
सो हे पालक आहे ते इथे चिरून टाकलेलं आहे, ते आपण भजी करू आणि लांब मिरच्या पण होत्या छान, त्याचेसुद्धा आपण इथे भजी करून घेणार आहोत. सो चलो स्वयंपाक झालेला आहे. देवांचे नैवेद्य काढून ठेवलेले आहेत. आज तिळाचा देवीचा हा नैवेद्य बाकी सोडायचे आणि तुळशीचा वगैरे. तशाच पद्धतीनं थोड्या वेळाने मामीची.
अशा पद्धतीनं आपण आजचा जो आपला संक्रांत स्पेशल ब्लॉग आहे तो ब्लॉग झालेला आहे. तर भरपूर दिवसांनी ब्लॉग केला, तर काय कसं हे सगळं चालू होतं माइंडमध्ये, पण जसं आहे असं मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. भेटूया पुढच्या अशाच एका न्यू अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.